नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत व चटपटीत घरच्या घरी बनणारी पालक पत्ता चाट. तर चला यासाठी क-, कोणकोणत्या साहित्यांची आपल्याला आवश्यकता लागणार आहे ते बघून घेऊया. तर इथे मी बघू शकता, अ, पालक घेतलेली आहे, अशी धुवून छान स्वच्छ असे पालकचे पानं घेतलेले आहे. इथे बेसन घेतलेलं आहे, तिखट, मीठ, हळद, ओवा आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता आपण सर्वात आधी इथे बॅटर तयार करून घेऊ. बेसन घालून घेतलेलं आहे मी, त्यामध्ये सर्व मसाले घालून घेतलेले आहे. आणि आता इथे आपल्याला मीडियम बॅटर तयार करून घ्यायचं, नाही जास्त घट्ट नाही खूप पातळ. थोडं थोडं पाणी घालून आपण इथे बॅटर तयार करून घेऊ. अगदी थोडं थोडं पाणी घालूनच आधी आपल्याला इथे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये असे लम्प्स नाही राहिले पाहिजे आणि छानपैकी आपलं बॅटर पण तयार झालेलं पाहिजे. बघू शकता आता आपलं बॅटर इथे बनून रेडी आहे. छानपैकी या याच प्रकारे आपल्याला इथे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता नाही जास्त पातळ आहे नाही घट्ट आहे. आता मी ते तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपल्याला प-, हे पालकच्या पत्त्याचे पकोडे फ्राय करून घ्यायचे आहे. बस आपल्याला जास्त काही नाही करायचं आहे. या बॅटरमध्ये हे पालकचे पानं डीप करून तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. बघू शकता अगदी इझिली हे हो-, होते आणि छान किती मस्त तळल्या जात आहे आपले पालकचे पत्ते. छानपैकी आपल्याला पलटून पलटून याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहे. छान दोन्ही साईडने आपले पालकचे पत्ते कुरकुरीत झाले की आपण यांना काढून घेऊ. मस्तपैकी आता आपले हे पकोडे बनून तयार आहे. याच प्रकारे मी सर्व इथे पकोडे बनवून तयार करून घेतलेले आहे. तर चला आपण चाट बनवायला सुरुवात करू. इथे पकोडे मिठी चटणी, ग्रीन चटणी, दही, बारीक शेव, अनारदाणे, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, चाट मसाला आणि तिखट. आता सर्वात आधी आपण एका प्लेटमध्ये छानपैकी हे पत्ते टाकून घेऊ. पालक पत्ते म्हणा किंवा पकोडे. त्यावर बारीक, अ, छान फेटलेलं दही आहे, यामध्ये साखर व मीठ घालून मी छान असं फेटून घेतलेलं आहे. ग्रीन चटणी आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. अ, मिठी चटणी आहे ही इमलीची, ती पण घालून घेऊ. आता मी यामध्ये थोडं बारीक अगदी थोडं तिखट घालून घेत आहे, चिमूटभर, आणि चिमूटभर चाट मसाला घालून घेत आहे. छान टेस्ट येते. आणि, आणि बारीक चिरलेला कांदा सुद्धा आपल्याला घालून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, आणि शेव, ही बारीक बेसनाची शेव आहे, ही सुद्धा छान वाटते. आणि सर्वात शेवटी आपल्याला यावर अनारदाणे घालून घ्यायचे आहे. बघू शकता आपली पालक पत्ता चाट म्हणा किंवा पालक पकोड्याची चाट म्हणा, आपण काही म्हणू शकतो याला, बनून तयार आहे.